आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ड्रग्ज प्रकरणात नाशिकची मध्यंतरी खूप मोठी बदनामी झाली होती. आता गंगापूर रोडवरती मध्यरात्रीच्या सुमारास पबमधून मद्यपान करून आलेल्या एका युवतीने चांगलाच धिंगाणा घातल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. गंगापूर रोडवरील प्रसाद सर्कलजवळ पोलिसांच्या गस्ती पथकाला मध्यरात्रीच्या वेळेत एका युवक आणि दोन युवती नशेत तर्रर दिसून आल्या. पोलिसांनी पाहताच एक युवती स्कूटीवरून निघून गेली, तर दुसऱ्या युवतीने मात्र पोलिसांसोबत चांगलीच हुज्जत घातल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. विशेष म्हणजे पोलिसांशी अरेरावी करण्याबरोबरच तिच्यासोबत असलेल्या युवकाला ती स्वतःचा बॉयफ्रेंड म्हणून घेत असल्याचेही व्हिडिओ दिसून येत आहे. गंगापूर रोडवर मध्यरात्री झालेल्या या धिंगाणामुळे नागरिकांची तसेच बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. गेल्या काही वर्षात गंगापूर रोडवर अनेक प्रकारची हॉटेल्स, बिअर बार सुरू झाली आहेत. तसेच अनेक ठिकाणी हुक्का पार्लरही चालतात. रात्रीच्या वेळी या रस्त्यावरून सुसाट वेगाने धावणाऱ्यांची मोठी संख्या पाहावयास मिळते. कणकर्ष हॉर्न वाजवत धुमाकूळ घालणाऱ्यांमुळे इतर वाहनधारकांना आपले वाहन चालवताना त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे पोलिसांनी रात्रीच्या वेळी गस्त वाढवून मध्यरात्रीपर्यंत चालणाऱ्या हॉटेल्स, बिअर बारवरती लक्ष ठेवण्याची गरज निर्माण झाली आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदर, नाशिक.